मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज गडचिरोली जिल्ह्यात सिरोंचा इथे मल्टीस्पेशालिटी अर्थात बहुविशेषोपचार रुग्णालयाचं भूमिपूजन झालं. अठराशे कोटी रुपयांचा हा रुग्णालय विकास प्रकल्प पुण्यातील सुप्रसिद्ध रुग्णालय संस्था Ruby hospital and wellness limited विकसित करणार आहे. इथे तीनशे पन्नास खाटांचं अत्याधुनिक रुग्णालय, वैद्यकीय महाविद्यालय, परिचारिका महाविद्यालय आणि वेलनेस सेंटर उभारलं जाणार आहे. या अत्याधुनिक वैद्यकीय सेवा या भागासाठी आरोग्य क्रांती ठरेल असं मुख्यमंत्री म्हणाले.
आरोग्य सेवेकरता आजचा दिवस या गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक आरोग्याची क्रांती आणणारा दिवस म्हणून या दिवसाकडे आपल्याला पाहता येईल. एक पूर्ण मोठं कॉम्प्लेक्स एज्युकेशनचं तयार होणार आहे आणि विशेषतः नर्सिंग कॉलेज झाल्यामुळे आमच्या सगळ्या ग्रामीण भागातल्या ज्या मुली आहेत यांना ट्रेनिंग घेऊन रोजगाराची एक मोठी व्यवस्था त्या माध्यमातून तयार होईल. कारण आज सर्वात जास्त मागणी ही नर्सेसची आहे.
गडचिरोली परिसरातल्या मुलींची कित्येक दिवसांपासून इथे परिचारिका महाविद्यालय सुरू करण्याची मागणी होती. त्यानुसार आता ही मागणी पूर्ण केली आहे असं सांगत या प्रकल्पाच्या इमारतीच्या उद्घाटनालाही आपणच येऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सरकारनं पाच लाख रुपयांपर्यंतचे उपचार सर्वांसाठी विनामूल्य केले आहेत, मात्र रुग्णालयच नसेल तर उपचार कुठे घेणार हे लक्षात घेऊन या भागात रुग्णालयांची संख्या वाढवणार असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. गडचिरोलीला राज्याचं प्रवेशद्वार बनवण्यासाठी काम सुरू आहे. गडचिरोलीला पोलाद उद्योगाचं केंद्र म्हणून विकसित केलं जात आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती इथे होत आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले.
आपल्याला नेहमी गडचिरोलीचा उल्लेख हा महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून करतात. आम्हाला गडचिरोली महाराष्ट्राचा पहिला जिल्हा म्हणून त्याचा उल्लेख करायचा आहे, महाराष्ट्राचा प्रवेशद्वार म्हणून गडचिरोलीचा उल्लेख करायचा आहे आणि आता त्याच्याकडे गडचिरोलीची वाटचाल ही सुरू झालेली आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये या वाटचालीच्या माध्यमातून शेवटच्या गावापर्यंत आम्ही विकास पोहोचवणार आहोत.
याशिवाय अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी संस्था निर्माण केल्या जातील, ज्यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी पंचाहत्तर टक्के जागा राखीव असतील. स्पर्धा परीक्षांसाठी मोफत मार्गदर्शन केंद्र, आधुनिक ग्रंथालय आणि वसतिगृह सुविधा देखील सुरू करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. अहेरी इथे शंभर खाटांच्या महिला आणि बाल रुग्णालयाचं भूमिपूजनही त्यांनी केलं.